जय शिवराय मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, नमो योजनेच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आज समोर येत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर PM किसानचा 18 हप्त्याचं वितरण सुद्धा केलं जाणार आहे. यासाठी एक मी मागच्या टायमाला सुद्धा एक व्हिडिओ बनवला होता, म्हणजे 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगितलं होतं की 2 हप्त्याचं वितरण हे एकत्र जमा केलं जाणार आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आले की शेतकऱ्यांच्या खात्यावर फक्त PM किसानचेच 2000 रुपयाचा हप्ता वितरण केला जाणार आहे, म्हणजे 18 हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. नमो योजनेचा 5वा हप्ता हा मिळणार नाही. या संदर्भात एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून जे शेतकरी आहेत ते किती पात्र करण्यात आलेले आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना लागणारा निधी किती आहे. निधी महत्त्वाचा असतो, निधी आल्याशिवाय कोणत्याही प्रकारचा वाटप हे केलं जात नाही आणि तो निधीसुद्धा आज मंजूर करण्यात आलेला आहे आणि या 30 सप्टेंबरच्या GRनुसार शेतकरीसुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. एकंदरीत या 2 हप्त्याचं वितरण कधी केलं जाणार आहे या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर शेतकरी किती पात्र असणार आहे, त्या लागणारा निधी किती पात्र करण्यात आलेला आहे या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट ही मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट आले होते, 18 हप्त्याचं वितरण हे 5 ऑक्टोबर रोजी केलं जाईल अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसुद्धा दिले होते आणि व्हिडिओसुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. परंतु आज शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो योजनेच्या त्याचबरोबर PM किसानच्या 5व्या हप्त्याचं वितरणसुद्धा केलं जाणार आहे. मित्रांनो, 5 ऑक्टोबर रोजी हे पैसे जमा केले जाणार आहे आणि त्यासाठी एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे. मागच्या काही टायमाला तशा प्रकारे हालचालीला सुद्धा सरकारच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आली होती आणि या निधीला जो सरकारच्या माध्यमातून लागतो वाटप करण्याकरता जो निधी लागतो त्या निधीला आज मंजुरी देण्यात आलेली आहे. 30 सप्टेंबर रोजी एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेले आहे आणि GRच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर निधीचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो, 2296 कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर 10 करोडपेक्षा शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे, म्हणजे 10 करोडपेक्षाही जास्त शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यावर PM किसानचे 2000 रुपये, त्याचबरोबर नमो योजनेचे 2000 रुपये अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर 4000 रुपयाचं अनुदान हे जमा केले जाणार आहे. काही बऱ्याच शेतकऱ्यांच्या KYC बाकी आहेत, अशा शेतकऱ्यांनी मात्र आपल्या KYC करणं बंधनकारक असणार आहे. मित्रांनो, 5 ऑक्टोबर रोजी हे पैसे वाटप केले जाणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं वितरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर PM किसानचे 2000 रुपये, त्याचबरोबर नमो योजनेच्या 5व्या हप्त्याचे 2000 रुपये अशा प्रकारे 4000 रुपयाचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. मित्रांनो, कोणतीही माहिती देण्यापूर्वी काही महत्त्वाचं माहिती घेतल्यानंतरच व्हिडिओ बनवला जातो आणि व्हिडिओ कोणत्याही प्रकारचा खोटा नसतो. ज्या प्रकारे आपल्याला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे वाटप केलं जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती आणि त्याच प्रकारचे आज अनुदान वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे काही प्रमाणात डॉक्युमेंट हे पूर्तता करण्यात आले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर या अनुदानाची रक्कम ही जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर परवा अशा प्रकारे अनुदानाचं वाटप हे 2 ते 3 दिवसात केलं जाणार आहे. आज सोमवार असल्या कारणाने बऱ्याच बँकेच्या माध्यमातून जो कर्मचारी वर्ग असतो याच्यावरती मोठा प्रेशर असते आणि त्या DPT अंतर्गत हे अनुदान जमा केल्यानंतर काही व्हेरिफिकेशन बाकी असते. ते व्हेरिफिकेशन झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या किंवा परवा किंवा तेरवा या 3 ते 4 दिवसात हे पैशाचं अनुदान वाटप केलं जाणार आहे. आणि यासाठी लागणारा जो निधी होता तो सुद्धा मंजूर करण्यात आला होता. जवळपास 96 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते. पहिल्या टप्प्यात या शेतकऱ्यांचे अनुदान वाटप केलं जाणार होतं. तर पहिल्या टप्प्यातील जे शेतकरी आहेत ते 63 लाख शेतकरी यामध्ये पहिल्या टप्प्यात पात्र करण्यात आलेले. ज्या शेतकऱ्यांच्या कोणत्या प्रकारच्या डॉक्युमेंटची पूर्तता किंवा काही बाकी नाही, ज्या शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रकारच्या त्रुट्या नाहीत अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही जमा केली जात आहे. मित्रांनो, जवळपास जो निधी लागणार आहे तो आपण काल सुद्धा पाहिलेला आहे. जवळपास 2500 कोटी निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे. सॉरी, 2500 कोटीचा निधी जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्या निधीचं आज वितरण करण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, 50 लाख शेतकरीमध्ये पात्र करण्यात आलेले 2396 कोटीचा निधी या शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या टप्प्यात वितरणाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जवळपास लागणारा जो निधी आहे तो आपण पाहिलेला आहे. जो आज पहिल्या टप्प्यात जो निधी आहे तो वाटप करण्यात येणार आहे तो अशा प्रकारे 2396 कोटीचा निधी पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर म्हणजे 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हे वितरित केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती समोर येत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही जमा केली जाणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे PM किसानचा त्याचबरोबर नमो योजनेच्या हप्त्यात सुद्धा वितरण 5 ऑक्टोबर रोजी हे केलं जाणार आहे. 18 हप्त्याचं वितरण त्याचबरोबर 5व्या हप्त्याचं वितरण सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. मित्रांनो, कापसाच्या सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक महत्त्वपूर्ण परत एक व्हिडिओ बनवण्याचं काम आपल्या माध्यमातून केलं जाणार आहे. यामध्ये सविस्तर अशी माहिती तुम्हाला दिली जाणार आहे, कोणत्या प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर काही शेतकरी वंचित आहेत, अशा शेतकऱ्यांना कोणतं काम केल्यानंतर हे पैसे जमा केले जाणार आहे या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.